नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी म्हणजेच लक्ष्मी टिकवून ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. लक्ष्मी माता म्हणजेच नुसता पैसा नाही किंवा माता लक्ष्मी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर फक्त पैशाचं चित्र उभं राहतं, तर असं नाही. बऱ्याच गोष्टी आहेत की त्यामध्ये आपण माता लक्ष्मीचं प्रतीक किंवा माता लक्ष्मी म्हणून बघत असतो. अशा सर्व गोष्टींना आपल्या घरामध्ये टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये काही चुका करणं टाळावं लागेल किंवा काही गोष्टी करताना आपल्याला काही नियम पाळावे लागतील. सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना एक प्रश्न नेहमी पडत असेल की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असं काय करावं की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता कायम स्थिर राहील म्हणजेच टिकून राहील. कारण आपण खूप काम करतो, आपल्या कामामध्ये कष्टसुद्धा घेत असतो आणि आपल्या कष्टानुसार तसा पैसासुद्धा आपल्या घरामध्ये येत असतो, पण तो पैसा टिकत नाही, म्हणजेच काय, पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरामध्ये येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्गसुद्धा ठरलेले असतात. जसं आपल्याला कशाचे पैसे येतात, आपल्या कामाचे पैसे येतात, पण हे कामाचे पैसे आपल्याजवळ राहत नाही. वेगवेगळ्या मार्गांनी किंवा आपल्या खर्चांनी ते निघून जातात आणि आपण नेहमी त्याच प्रश्नात राहतो की माता लक्ष्मी माझ्या घरी का टिकत नाही, आलेली लक्ष्मी येते आणि जाते सुद्धा. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याबाबत थोडी माहिती जाणून घेणार आहोत आणि उपायसुद्धा पाहणार आहोत. काही नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत आणि काही उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहील, तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. सर्वात प्रथम आपण घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम जाणून घेऊया, त्यानंतर उपायसुद्धा जाणून घेऊया. पहिला नियम असा आहे, आपल्या घरामध्ये घर झाडण्यासाठी किंवा स्वच्छतेसाठी आपण जो काही झाडू ठेवतो तो आपल्याला कधीही उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा झाडू ठेवताना झाडूचे तोंड दक्षिणेला नसावे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बऱ्याच जणी काय करतात, घरामध्ये स्वच्छता वगैरे करून झाली की झाडू कुठेतरी उभा करून ठेवतात, तर असं आपल्याला करायचं नाहीये. झाडू आपल्याला आडवा करून ठेवायचा आहे आणि हा झाडू शक्यतो कुणाच्याही नजरेला पडणार नाही अशा ठिकाणी आपल्याला तो ठेवायचा आहे. कारण झाडूकडे सुद्धा आपण माता लक्ष्मीचं प्रतीक किंवा झाडू म्हणजेच माता लक्ष्मी म्हणून आपण बघतो आणि माता लक्ष्मीला घरामध्ये घाण किंवा अस्वच्छता अजिबात आवडत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्री आपलं घर होईल तितकं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते.
पण आपल्या घरामध्ये सतत झाडूसुद्धा मारत राहायचा नाहीये, नाहीतर काही जणींना अशी सवय असेल की थोडा काहीतरी कचरा झाला की झाडू मारायचा, थोडी काहीतरी घाण झाली की झाडू मारायचा. पण दिवसातून शक्यतो तुम्ही एकदा किंवा दोनदा झाडू मारा किंवा सकाळ संध्याकाळ झाडू मारा. आणि लहान मुलं असतील तर त्यांनी काही कचरा वगैरे केला तर झाडू मारा, पण शक्यतो सारखा सारखा झाडू मारण्याचा प्रयत्न करू नका. नाहीतर काय होतं, आपलं जे काही धन आहे किंवा आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी येते ती सगळी झाडल्यावारी जाते, अशी एक म्हण आहे. तर आपल्याला या झाडूचा वापर करायचा आहे, पण तो सुद्धा नियमानुसार करायचा आहे. माता लक्ष्मी मानून आपण या झाडूची पूजा प्रत्येक दिवाळीला करत असतो, त्यानुसार आपण दरवर्षी नवीन झाडूसुद्धा खरेदी करत असतो. पण या झाडूचे सुद्धा आपल्याला काही नियम पाळायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहील. आणि हा झाडू ठेवताना आपल्याला त्याचं तोंड किंवा त्याची कोणतीही बाजू दक्षिणेला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतरचा दुसरा नियम असा आहे, आपल्या घरामध्ये प्रत्येक भाजी करताना आपण मीठ वापरतो. म्हणजे जी काही तिखट भाजी आपण करत असू किंवा नाश्त्याचे पदार्थ करत असू तर त्यामध्ये आपण मीठ नेहमीच वापरतो. त्याचबरोबर गोड पदार्थांमध्ये सुद्धा थोडंसं मीठ जर टाकलं तर त्या गोड पदार्थाची चव अजूनच वाढते असं म्हटलं जातं. तर असं हे चव आणणारं किंवा अन्नाला रुची देणारं मीठ, तर हे मीठ कधीही सांडायचं नसतं. चुकून जर ते सांडलं तर ते मीठ कुणाच्याही पायाखाली येऊ देऊ नका, लगेच तुम्ही ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला ते तुमच्या हातांनी भरून घ्यायचं आहे आणि लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. पण जेव्हा तुम्ही कधी कुणाला जेवण वाढता, कधी काही तुमचा पदार्थ अळणी झाला पण मीठ जर त्यामध्ये थोडंसं कमी असेल म्हणून तुमच्याकडे कोणी मीठ मागितलं तर ते मीठ तुम्हाला हातात घ्यायचं नाही आहे, तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये ते देऊ शकता. आणि घरामध्ये तुम्ही स्वयंपाकासाठी म्हणा किंवा इतर काही कारणांसाठी म्हणा मीठ ठेवता. बऱ्याच जणी लोणच्यासाठी म्हणून जाड मीठ जे आहे ते सुद्धा बरणीमध्ये ठेवतात. तर असं कोणतंही मीठ असेल तर त्यासाठी तुम्ही एकतर चिनी मातीची बरणी किंवा काचेची बरणी वापरू शकता. स्टीलचा डबा किंवा प्लॅस्टिकची बरणी मीठ ठेवण्यासाठी वापरू नका, त्यासाठी वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. आणि तुमच्या शक्यतो मिठाच्या बरणीमध्ये तुम्ही जो काही चमचा ठेवता तर तो सुद्धा चिनी मातीचा असेल किंवा काचेचा वगैरे असेल तर तो सुद्धा चालेल, पण त्यामध्ये तुम्ही स्टीलचा चमचासुद्धा ठेवू नका, कारण मिठामध्ये जर स्टीलचा चमचा ठेवला तर तो सुद्धा गंज पकडतो आणि हे सुद्धा वास्तुशास्त्राच्या दृष्टीने अजिबात चांगलं नाहीये, शुभ नाहीये. त्यामुळे तुम्ही कचकडी किंवा मग आपला जो चिनी मातीचा चमचा असतो तो ठेवू शकता. त्याचबरोबर मीठ कधीही सांडायचं नाही, कारण मीठ समुद्रापासून आपल्याला मिळतं, समुद्रामध्ये ते तयार होतं आणि लक्ष्मी माता ही सागरकन्या आहे, समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशीसुद्धा बरेच जण मिठाची सुद्धा पूजा करतात, ते याच कारणांमुळे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असं ठेवू नका आणि मिठाचे सुद्धा वास्तुशास्त्रानुसार जे काही नियम आहे मीठ ठेवण्याचे ते तुम्हाला पाळायचे आहे. यानंतरचा पुढचा आणि तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्हाला आपल्या घरातल्या ज्या काही 3 वस्तू असतात महत्त्वाच्या, ज्या आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतात, त्या कुणालाही द्यायच्या नाहीये. एक म्हणजे आपल्या घरामधलं जे काही मीठ असतं. आता शक्यतो पूर्वीच्या काळी या गोष्टी होत्या की काही वस्तू जर संपल्या तर दुकानातून वगैरे आणण्यापेक्षा किंवा मग ते जवळ नसायचं म्हणून एकमेकांकडे उसणं मागितलं जायचं. मग कोणी कोणी शेजारच्यांकडून मीठ मागायला जाय, पीठ मागायला जाय किंवा मग तेल मागायला जाय, या गोष्टी करायच्या. तर मग तुम्हीसुद्धा अजून हे प्रकार घडत असतील किंवा तुमच्याकडे ते संपत असेल तर तुम्ही ते लवकरात लवकर आणून ठेवण्याचा प्रयत्न करा की तुम्हाला माहिती आहे की आपल्या किराण्यामधल्या या गोष्टी संपत आहे आणि त्यातल्या त्यात मीठ, तेल, पीठ, हळद या ज्या वस्तू आहेत, हे जे खाद्यपदार्थ आहेत हे तुम्हाला कुणालाही उसने द्यायचे नाही आहे किंवा संध्याकाळी तुमच्याकडे कुणी ते मागायला आलं तरीसुद्धा द्यायचे नाही आहेत. आता हा जो नियम आहे तो फक्त घरासाठी आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडेल की आमचं दुकान आहे, किराणा दुकान आहे, तर मग आम्ही या गोष्टी द्यायच्या नाही आहे का, हे पदार्थ द्यायचे नाही आहे का? तुमचं दुकान आहे तर तुम्ही खरंच त्या वस्तू विक्रीसाठीच ठेवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही त्या वस्तू देऊ शकता. हा नियम फक्त आपल्याला घरी पाळायचा आहे हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळा आपल्याला पैसे असतील किंवा कर्ज देणं घेणं असेल तर ते सुद्धा करायचं नाही आहे. माता लक्ष्मीच्या सदैव वास्तव्यासाठी म्हणजेच काय, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी यासाठी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम, संध्याकाळची वेळ म्हणजे माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये येण्याची वेळ, जी आपण तिन्ही सांजा किंवा मग दिवे लागणीची वेळ म्हणून ओळखतो. त्याच वेळेस आपण आपल्या घरामध्ये जो काही देव्हारा असतो, देवघर असतं किंवा कुणी कुणी पूजाघर, मंदिर या नावांनी सुद्धा त्याला ओळखतं, तर तिथे आपण दिवा लावत असतो, तुळशीमध्ये दिवा लावत असतो. त्याचबरोबर जे शेतकरी आहेत ते आपल्या गोठ्यामध्ये सुद्धा दिवा लावत असतात किंवा लहान मुलं जी आहेत ती याच वेळा शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना म्हणत असतात.
तर यावेळेस आपल्याला आपल्या घरातून गाईच्या दुधापासून तयार झालेले पदार्थ म्हणजेच दही, ताक, लोणी आणि गाईचं दूधसुद्धा आपल्याला कुणालाही द्यायचं नाही आहे. कुणी आपल्याकडून उसणं वगैरे मागायला आलं किंवा काही कारणास्तव मागायला आलं तर तुम्ही यावेळेस स्पष्ट नकार द्यायचा आहे. एक वेळेस नकार दिलेला चालेल, पण भावनेच्या भरामध्ये किंवा उसणं द्यायचं म्हणून या वस्तू तुम्हाला कुणालाही द्यायच्या नाही आहेत. घरामध्ये फक्त हे नियम आपल्याला पाळायचे आहे. ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांचं दुकान आहे त्यांनी हे नियम पाळायचे नाही आहेत. गाय ही लक्ष्मी आहे. गायीमध्ये आपण माता लक्ष्मीचं स्वरूप बघतो, म्हणून बऱ्याच वेळा आपण गायीचं सुद्धा पूजन करत असतो किंवा काही सणवार असेल, व्रतवैकल्य असतील तर त्यावेळेससुद्धा गायीला नैवेद्य देण्याची पद्धत आहे. सकाळ संध्याकाळसुद्धा बरेच जण बऱ्याच जणी गायीला आपण जो काही स्वयंपाक करतो तर पहिली पोळी गाईला आणि शेवटची कुत्र्याला असा जो काही नियम आहे तो पाळतात. तर त्यामुळेच आपल्याला गाईच्या दुधाबाबतसुद्धा किंवा गाईच्या दुधापासून बनवलेल्या पदार्थांबाबतसुद्धा हे नियम पाळायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेत फक्त हे नियम तुम्ही पाळू शकता, जेव्हा सूर्यास्त होतो अगदी त्यावेळेला. बाकी 7 वाजेनंतर किंवा 7:30 वाजेनंतर तुम्हाला जर कुणाला काही द्यायचं असेल किंवा तुमच्याकडे कोणी काही मागायला आलं असेल तर तुम्ही त्यांना देऊ शकता. यानंतर पुढचा नियम असा आहे, जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा घरातील कचरा, भाजीपाला किंवा इतर वस्तू ज्या आहेत त्या उकिरड्यावर टाकू नका किंवा कचरा पेटीमध्ये सुद्धा टाकू नका. बऱ्याच जणी काय करतात, अगदी संध्याकाळच्या वेळा घर झाडायला घेतात किंवा मग घरामध्ये जो काही कचरा असेल किंवा भाजीपाला आपण निवडतो तर त्याचा जो काही कचरा निघतो तर तो लगेच म्हणजे गावाकडे जर उकिरडा असेल तर तिकडे टाकायला निघतात किंवा मग शहरामध्ये असतील तरी लगेच कचरा कुंडीमध्ये टाकायला निघतात. तर बाहेर फेकायचा नाही आहे, तुम्ही एखाद्या पिशवीमध्ये किंवा आपल्याकडे जे काही बॉक्स असतात, खोके असतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण ते ठेवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी तो बॉक्स उचलून आपण डायरेक्ट कचरा कुंडीमध्ये टाकू शकतो. पण हा नियम जो आहे तो आपल्याला पाळायचा आहे. तुमची जर रात्री एखादी पालेभाजी उरली किंवा कोणतीही भाजी उरली तरी ती तुम्ही म्हणजे तुम्ही शिळं वगैरे खात नसाल तर मग तुम्ही ती लगेच कचऱ्यामध्ये टाकण्याची चूक करू नका. आपल्या ज्या काही पोळ्या वगैरे उरतात तर त्यासुद्धा तुम्ही गाईला देऊ शकता, पाळीव प्राण्यांना देऊ शकता, पक्ष्यांनासुद्धा छोटे छोटे तुकडे करून टाकू शकता. आसपास कुठे गोशाळा वगैरे असेल तर तिथेसुद्धा तुम्ही उरलेलं अन्न दान करू शकता. पण कचऱ्यामध्ये तुम्ही उरलेलं अन्न कधीही टाकू नका. आणि पर्याय नसेल, तुम्हाला ते टाकावं लागणार असेल तर एकदम रात्री म्हणजे जेवण झालं, भाजी वगैरे उरली आहे, सकाळी आपल्याला ती खायची नाही आहे किंवा घरामध्ये कोणी खात नाही तर लगेच कचऱ्यामध्ये टाकली ही चूक करू नका. यामध्ये विशेष करून मेथीची भाजी किंवा जी काही पालेभाजी असते ती तर आपल्याला कधीही रात्री टाकायची नसते. मेथीची भाजी आपण बऱ्याच वेळा देवीच्या नैवेद्यामध्ये सुद्धा करत असतो.
त्यामुळे मेथीच्या भाजीबाबत स्पेशली आपल्याला हा नियम पाळायचाच आहे. शक्यतो एक नियम आपण नेहमी लक्षात ठेवावा, आपण आजच स्वयंपाक करत नाही, दररोज सकाळ संध्याकाळ आपण स्वयंपाक करत असतो. त्यामुळे आपल्या लक्षात आलेलं असतं की आपल्या घरात किती अन्न लागतं किंवा किती स्वयंपाक आपल्याला करावा लागतो, त्यानुसार आपण स्वयंपाक करायचा, म्हणजे जास्तीचं कधी आपल्या घरामध्ये उरणार नाही. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा नियम, तुमच्या घरामध्ये ज्या काही इलेक्ट्रिकच्या वस्तू असतील तर त्या जास्त दिवस पडीत पडून राहू देऊ नका. शक्यतो त्या लवकर दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा आणि दुरुस्त होत नसतील तर सरळ तुम्ही त्या भंगारमध्ये देऊ शकता जेव्हा तुम्ही स्वच्छतेची कामं काढतात. जर तुम्ही बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू किंवा घड्याळ वगैरे तुमच्या घरामध्ये ठेवत असाल तर त्यामुळे आपल्या घराची प्रगती थांबते आणि जेव्हा नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा घरातलं जुनं कॅलेंडर जे आहे ते लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे. जुन्या कॅलेंडरवर नवीन कॅलेंडर आपल्याला लावायचं नसतं, हा सुद्धा नियम आपल्याला पाळायचा आहे. तर नियम मी तुम्हाला सांगितले. आता माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य करावी किंवा कायम स्थिर राहावी यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो हे सांगते. पहिला उपाय आहे, तुम्ही जेव्हा फरशी पुसता तर फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा ज्यांना दररोज शक्य होईल त्यांनी त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि गोमूत्रसुद्धा टाकायचं आहे. तुम्ही फरशी पुसण्यासाठी काही लिक्विड वगैरे वापरत असाल तर त्याने फरशी पुसली तरीसुद्धा चालेल, पण जे फक्त पाण्याने पुसतात तर कधी का होईना किंवा आठवड्यातून एकदा दोनदा का होईना त्या पाण्यामध्ये तुम्ही खडे मीठ किंवा आपण स्वयंपाकामध्ये जे काही बारीक मीठ वगैरे वापरतो तर ते सुद्धा थोडंसं टाकू शकता. हळद टाकली तरीसुद्धा चालेल, गुलाब पाण्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता किंवा कापूर तुमच्याकडे असेल तर कापराचे तुम्ही एकदम बारीक तुकडे करून किंवा बारीक पावडर करूनसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. तुरटीच्या पाण्याने सुद्धा तुम्हाला फरशी पुसता येईल. हे जे पदार्थ आहेत या पदार्थांचा वापर आपण आपल्या घरातली लादी फरशी पुसण्यासाठी केला तर आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, निगेटिव्हिटी आहे ती दूर होते. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये कुणी ना कुणी येत असतं आणि प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा चांगलाच असतो किंवा प्रत्येक व्यक्तीचे विचार जे आहेत ते आपल्यासाठी चांगलेच असतात असं नाही. काही लोकांच्या मनामध्ये कायमची नकारात्मकता भरलेली असते, त्यामुळे सुद्धा त्याचा परिणाम आपल्या घरावर होऊ शकतो, घरातल्या व्यक्तींवर होऊ शकतो. असे बरेचसे अनुभव बऱ्याच जणांना आलेले असतील की एखादा व्यक्ती घरामध्ये येऊन गेला की त्यानंतर घरामध्ये अशांतता तयार होते किंवा नकारात्मकता वाढते. तर काही असो, आपल्याला एक नियम पाळायचा आहे किंवा उपाय करायचा आहे, म्हणून घरातली फरशी किंवा लादी पुसताना त्यामध्ये आपल्याला यापैकी एखादा का होईना पदार्थ टाकायचा आहे. ज्यांना दररोज शक्य होणार नाही त्यांनी आठवड्यातून एकदा किंवा आपण जेव्हा अमावस्या पौर्णिमा हे दिवस पाळतो तर तेव्हा जरी हे उपाय केले तरीसुद्धा चालणार आहे. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा उपाय, घराचा जो काही मुख्य दरवाजाचा उंबरा आहे तो सुद्धा तुम्हाला दररोज पुसून घ्यायचा आहे. धुतलाच पाहिजे असं काही नाही, कारण बऱ्याच जणांच्या घरी लाकडी उंबरठा असेल आणि दररोज आपण तो पाण्याने धुत बसलो तर मग तो खराब होण्याची शक्यता आहे. हळदीचं लेपनसुद्धा सतत करायचं नाही. काही सणवार असेल, काही विशेष दिवस असेल तेव्हा तुम्ही ते करू शकता, नाहीतर लाकूड जे आहे ते खराब झाल्याशिवाय राहणार नाही. नाहीतर आता बऱ्याच जणी कोणताही दिवस असो लगेच हळदीचं लेपन करताना दिसतात, पण त्यालासुद्धा काही नियम आहे, सारखं सारखं ते करू नका. आणि उंबरठासुद्धा तुम्ही साध्या एका कपड्याने म्हणजे ओला कपडा करून तो पिळून मग त्याने जरी पुसला तरीसुद्धा चालणार आहे. पण दररोज तुम्हाला तुमच्या घराचा जो काही उंबरठा आहे ज्यामधून म्हणजे कुणीही तुमच्या घरामध्ये येतं किंवा जास्त ये जा ज्या दरवाजातून होते तर तो तुम्हाला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. मुख्य दाराचा जो मुख्य दरवाजा आहे तो सुद्धा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. त्याच्यावर सुद्धा गुरुवार असेल किंवा माता लक्ष्मीचा जो काही दिवस शुक्रवार असेल, त्याचबरोबर काही विशेष सणवार असेल, अमावस्या पौर्णिमा असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही हळदीने, कुंकवाने किंवा चंदनाने त्याच्यावर मागून आणि पुढून म्हणजे दरवाजाच्या पुढच्या बाजूने सुद्धा आणि मागच्या बाजूने सुद्धा स्वस्तिक काढू शकता आणि दरवाजाची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नेहमी प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये जे काही देवघर असतं ते नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात राहील याची काळजी घ्यावी. पूर्व पश्चिम असलं तरीसुद्धा चालेल, फक्त देवघराचं तोंड किंवा देवाची पूजा करणाऱ्याचं तोंड दक्षिणेला नसावं याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला उत्तर भिंतीला सुद्धा आपलं देवघर ठेवता येणार नाही, कारण उत्तर भिंतीला आपण आपलं देवघर ठेवलं तर देवांचं तोंड जे आहे ते दक्षिणेला जाईल. त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. पर्याय नसेल तर तुम्ही तुमचं देवघर तुमच्या किचनमध्ये ठेवू शकता, म्हणजे स्वयंपाकघरामध्ये ठेवू शकता, तुमच्या हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता. ज्यांना अगदीच पर्याय नाही त्यांनी बेडरूममध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण त्याच्यासमोर एखादा पडदा लावायला अजिबात विसरू नका, जेणेकरून वास्तुशास्त्राचे जे काही नियम आहे ते आपल्याकडून पाळले जातील. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे जास्त दिवस ठेवू नका, वेळीच त्यांची विल्हेवाट लावायला शिका. त्यानंतर कपडे जे आहेत आपले खराब झालेले किंवा फाटलेले तर ते जाळून टाकण्याची चूक करू नका. भरपूर पर्याय आहेत त्यासाठी, ते तुम्ही पाळू शकता. असं केल्यामुळे काय होईल, आपल्या घरामधली निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता दूर होईल. त्यामुळे ज्या वस्तू आता आपल्या वापरून झालेल्या आहेत तर उगीच त्यांची गर्दी आपल्या घरामध्ये ठेवण्यापेक्षा त्याची योग्य वेळेत विल्हेवाट लावायला शिका.
यानंतरचा पुढचा उपाय, प्रत्येक अमावस्येला आपल्याला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवायची आहे. तसं आपण अधूनमधून जी काही व्रतवैकल्य करत असतो, जसं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत किंवा इतर वेळा माता लक्ष्मीची जी काही व्रतं आपण करतो तेव्हा तर नैवेद्य म्हणून आपण माता लक्ष्मीला तांदळाची खीर दाखवतच असतो. पण बऱ्याच वेळा काही काही जणींना शक्य होत नाही तो नैवेद्य करणं. तर अशा वेळेस प्रश्न येतात की माता लक्ष्मीला अजून आपण कोणत्या प्रकारचे नैवेद्य दाखवू शकतो. तर नैवेद्यामध्ये तुम्ही वरण भात, त्याचबरोबर मेथीची भाजी, पोळी आणि एखादा गोड पदार्थ, त्यामध्ये शिरा वगैरे केला तरीसुद्धा चालेल. फक्त त्यामध्ये ज्या भाज्या आपण करतो तिखट, तर त्यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही आहे. सात्विक नैवेद्य कसा बनवता येईल यावर आपल्याला भर द्यायचा आहे. यानंतर प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता. कारण असं म्हटलं जातं की दुधापासून बनवलेली खीर दान केल्यामुळे आपले पित्र म्हणजे आपल्या घरातील ज्या काही व्यक्ती हयात नाही, ज्यांचं पितृकार्य किंवा पितृश्राद्ध आपण ज्याला म्हणतो, तर ते आपण फक्त पितृपक्षात करतो. पण प्रत्येक अमावस्येला आपण जर हा उपाय केला तर आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावर तृप्त होतात, नेहमी प्रसन्न राहतात. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अधूनमधून अडथळे येत असतात त्याचे मार्गसुद्धा मोकळे होतात. यानंतरचा पुढचा उपाय असा आहे, महादेवाच्या पिंडीवर प्रत्येक सोमवारी किंवा कोणत्याही एखाद्या सोमवारी तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करायला विसरू नका. असं केल्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर कायम प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य कायमस्वरूपी राहतं. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा उपाय किंवा नियम तुम्ही त्याला म्हणू शकता. बरेच जण जसं विचारतात की नखं काढण्यासाठी योग्य दिवस कोणता, तर नखं जी आहेत ती तुम्ही मंगळवारी काढू शकता. त्याचबरोबर नखं काढताना तुम्ही तुमच्या घरामध्ये बसले असाल तर मग ती नखं जी आहेत ती काढल्यानंतर लगेच उचलून तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकायची आहेत. आपल्या घरामध्ये नखं काढल्यानंतर ती इतरत्र फेकू नका, ती तुम्ही लगेच उचलून घ्यायची आहे. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा उपाय, यामुळे सुद्धा लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. आपल्या देवघरामध्ये आपण काही लक्ष्मीकारक वस्तूंची स्थापना करू शकतो, जसं की कासव असेल, श्रीयंत्र असेल किंवा मग पिवळ्या कवड्या असतील तर त्यांची स्थापनासुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये करता येईल. किंवा तुम्ही शंखाची स्थापना केली तरीसुद्धा चालेल, साधा शंख घेतला तरीसुद्धा चालतं किंवा दक्षिणावर्ती तुम्हाला मिळाला तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. शंखाची स्थापना कशी करायची, कासवाची स्थापना कशी करायची याचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहेत.
यानंतर श्रीयंत्र जे आहे तर ते आपल्याला अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद देतं. श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन आहे. माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद आपल्या पाठीमागे कायम राहतील आणि ते आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करतील. कारण जिथे माता लक्ष्मी तिथे भगवान विष्णू, जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी कायम टिकून असते. आपल्या देवघरामध्ये आणि पूजेमध्ये माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो किंवा मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. जसं की तुम्ही नेहमीच विचारत असतात की माता लक्ष्मीची मूर्ती कशी असावीत, तर मूर्ती घेताना ती भरीव असावी, पोकळ नसावी आणि ती बैठ्या स्वरूपात असावी. भलेही ती कमळात बसलेली असेल तरीसुद्धा चालेल, श्रीयंत्रावर बसलेली असेल तरीसुद्धा चालेल किंवा घुबडावर बसलेली असली तरीसुद्धा चालेल. घुबड म्हणजे काही अशुभ नाही, तर त्या पद्धतीची सुद्धा तुम्ही मूर्ती घेऊ शकता. माझ्या देवघरातली मूर्तीसुद्धा घुबडावर बसलेलीच आहे. यानंतरचा पुढचा उपाय, आपल्या घरामध्ये स्त्रीरूपी ज्या काही लक्ष्मी असतात म्हणजे आपली आई, बहीण, बायको, मुलगी यापैकी कुणीही असेल तर त्यांचा आदर आपल्याला करायचा आहे, त्यांचा कधीही अपमान करायचा नाही. त्यांच्याकडून काही चूक होत असेल किंवा त्यांना जर तुम्हाला काही व्यवस्थित समजावून सांगायचं असेल तर तुम्ही त्यासाठी चांगल्या शब्दांचा वापर करू शकता. कारण ज्या घरामध्ये स्त्री आनंदी असते त्या घरामध्ये सकारात्मकता राहते आणि माता लक्ष्मीसुद्धा सदैव वास्तव्य करते. यातले बऱ्यापैकी उपाय तुम्ही तुमच्या घरी करत असाल, नव्याने काही माहिती झाले असतील तर ते सुद्धा तुम्ही करायला सुरुवात करू शकता. आता जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, दररोज देवपूजा करताना करत असू तरी पण आपल्याला माता लक्ष्मीचा एक बीजमंत्र आहे तो नेहमी म्हणत जायचा आहे. तर माता लक्ष्मीचा बीजमंत्र काय आहे? ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः. तर हा जो काही बीजमंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. किंवा मग महालक्ष्मी अष्टकममधल्या ज्या काही 4 ओळी आहेत ज्या तुम्हाला जे गुरुवारचं महालक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे त्यामध्ये सुद्धा वाचायला मिळतील, तर त्यासुद्धा तुम्ही पाठ करून घेऊ शकता. किंवा मग सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा सुद्धा तुम्ही दररोज एक वेळा जप केलात, 11 वेळा केलात तरीसुद्धा चालेल. माळ वगैरे नसेल तर तुम्ही दोन्ही हात जोडून सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. माता लक्ष्मीचा जो काही जप आहे तो आपण कशावर करू शकतो, तर त्यासाठी आपण तुळशीची माळ वापरू शकतो, त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ वापरू शकतो किंवा स्फटिकाची जी माळ असते एकदम काचेसारखे मणी जिचे असतात तर ती माळ वापरली तरीसुद्धा चालतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला अतिशय उपयोगी येईल अशी मी आशा व्यक्त करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.